नमस्कार मित्रांनो, मी हेमंत सर, MASTERMIND स्पर्धा परीक्षा क्लासेस ढानकीचा संचालक. आज आपण तिसऱ्यांदा WORK AND TIME म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे. गेल्या 2 दिवसात आपण 11 प्रश्न टाकलेले आहेत. आजही 5 ते 7 प्रश्न मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, त्यापूर्वी एवढंच सांगणे आहे की अभ्यास करताना मी शिकवलेल्या विषयावर आणि माझे व्हिडिओ जर पाहत असाल तर घरी सुद्धा 4 ते 5 त्याच टाईपचे प्रश्न सोडून पहा, तर तुम्हाला पूर्ण WORK AND TIME समजेल. आता आपल्याला फक्त अभ्यास करायचा आहे मित्रांनो, रिव्हिजन नाही आहे. रिव्हिजन आपल्याला परीक्षेच्या एका महिन्यापूर्वी घ्यायचं आहे. आणि माझे हे जे प्रकरण आहे तर मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगू इच्छितो का हा जो प्रकरण आहे हा एवढ्या हार्डमध्ये पोलीस भरतीला विचारत नाही, पण ज्या पोरांना MTS द्यायची आहे, ज्यांना railway द्यायची आहे, त्यांच्यासाठी हे उपयुक्त ठरणारे प्रश्न आहेत. मी पुस्तकामधनं जे जे कठीण प्रश्न वाटतात ते ते प्रश्न तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. हे याच्यासाठी की आपला विद्यार्थी कुठेही कमी पडता कामा नये. बघा, आपल्याला पहिला प्रश्न आहे आपला, ए एक काम 20 दिवसात, बी 30 दिवसात आणि सी 60 दिवसात पूर्ण करतो. एकदम सिंपल आहे. कालच तुम्हाला म्हटलं असे प्रश्न मला काय करतो मी, 1/20 प्लस 1/30 प्लस 1/60 घेतो. म्हणजे हे एचं काम आहे, हे बीचं काम आहे, हे सीचं काम आहे. आता पहा, 20 30 60 ची लसावी किती मित्रांनो, 60च होते. पहिले काढून घ्यायची, कारण पूर्ण करतो. जर ए प्रत्येक दिवशी काम करून नंतर पाहू आपण एक कसं काय करते. तर 20 तिया 60 प्लस 30 दुने 60 न 60 एक 60, 3 आणि 2 5 आणि 1 6/60. ठीक आहे. आता जर आपल्याला करायचे असतं तर एकूण काम किती दिवसात होते, तिघाच्या मिळून म्हणलं असतं तर 10 दिवसात होते, तिघाच्या विचारलं असतं तर 10 दिवसात होते. पण लक्ष द्या, प्रश्न पुन्हा वेगळा बनत आहे. जर ए प्रत्येक दिवशी काम करून, ए प्रत्येक दिवशी काम करून प्रत्येक तिसऱ्या दिवशी बी आणि सी मदत करतो, म्हणजे ए 2 दिवस काम करतो, ए 2 दिवस काम करतो आणि तिसऱ्या दिवशी ए बी सी काम करतात. लक्षात घ्या काय होते, ए प्रत्येक दिवशी काम करते आणि तिसऱ्या दिवशी ए बी सी काम करतात. तर ए प्रत्येक दिवशी काम करते, ए ची इफिशियन्सी किती आहे, 3 आहे. एका दिवसाची 60 कामापैकी एका दिवसाची इफिशियन्सी 3 आहे, म्हणजे इथं 3 इथं 3 आणि 3 दिवस तिघांची मिळून किती आहे, 3 आणि 2 5 आणि 1 6, म्हणजे 3 दिवस झाले. 3 दिवसात काम किती करतात, 3 आणि 3 6, 6 आणि 6 12, 12 काम 3 दिवसात करतात. आता एकूण काम किती आहे मित्रांनो, 60 आहे, बरोबर. तर 12 पंचे 60, म्हणजे किती दिवसात काम होईल? 5 दिवसात काम होते जर 12 काम झाले तर. पण 12 काम किती दिवसात होते? 3 दिवसात होते, म्हणजे गुणीला 3, तर किती दिवसात काम पूर्ण होईल? 15 दिवसात काम पूर्ण होईल. मित्रांनो लक्ष द्या व्यवस्थित प्रश्नाकडे, इथून थोडासा डिफिकल्टी होते. काय म्हणते, प्रत्येक तिसऱ्या दिवशी बी आणि सी मदत करतो. प्रत्येक पहिल्या आणि किती तिसऱ्या दिवशी, म्हणजे प्रत्येक दिवशी हा काम करते आणि तिसऱ्या दिवशी एबीसी येतात. आलं लक्षात? तर 3 दिवसात किती काम होते? 3 आणि 3 6 आणि 6 12. 3 दिवसात काम होते, 3 दिवसात 12 काम होते. न 60 काम आहे एकूण, तर किती वेळात होईल? 5 वेळा होईल. न 12 काम किती दिवसात होते? 3, तर 5 गुणिला 3 म्हणजे किती? 15 दिवसात पूर्ण काम होईल. आता पहा ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला आणखी थोडासा अचंबा वाटेल, म्हणजे प्रश्न हार्ड नाही आहे मित्रांनो, प्रश्न तुम्हाला हार्ड कसं बनवलेला आहे ते सांगतो. आता पहा काय म्हणतो, ए एक काम 40 दिवसात करतो. जर ए 5 दिवस काम करतो, ए एकूण काम किती दिवसात करते? 40 दिवसात. पण आता काम किती दिवस करतो म्हणते? 5 दिवस करतो आणि उर्वरित काम बी 21 दिवसात करतो. तर पहिले आपल्याला याचं काम काढावं लागेल. तर काय होते? 5/40 म्हणजे किती? 1/8 झालं. आता 1/8 काम झाला. 1/8 काम कोण केलं? एनी केला. एनी काम किती केला? 1/8 केला. आणि एकूण काम 1/8 केला म्हणजे एकूण काम किती? 1. 1 मायनस 1/8 तर किती उरतील? 8 1 8, 8 मधून 1 गेला 7, 7/8 काम उरला. आता 7/8 काम कोणाचे आहे? बी. 7/8 काम किती दिवसात करतो म्हणते? उर्वरित काम बी 21 दिवसात करतो. तर 21 गुणिला कन्फर्म करा याला, इकडे येताना तो काय होईल? 8/7, 7 तिया 21 म्हणजे 3 8 24. तर बी किती दिवसात काम करतो पूर्ण? 24. 21 दिवस काम करून, 21 दिवस काम केलं त्यांना, 21 दिवस काम करते, त्याच्या उर्वरित काम म्हणजे पूर्ण काम किती दिवसात करणार होता? 24 दिवसात करणार होता. आता काय म्हणते, ए आणि बी मिळून किती दिवसात काम पूर्ण करेल? तर पहा ए चा किती आहे एकूण? ए एक काम 40 दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम 24 दिवसात पूर्ण करतो. 24 आणि 40 यांची LCM काढा. 24 पंचे 120, 4 तिया 12 न 24 पंचे 120, 3 आणि 5 8, 120 वरती गेले, काम वरती करतो आणि इफिशियन्सी खालती घेतो. किती होईल? 8 1 8, 8 पंचे 40 म्हणजे 15 दिवसात काम पूर्ण करतो. 15 दिवसात काम पूर्ण करतो. याच टाईपचा हा सुद्धा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. त्यापूर्वी मी तुम्हाला एवढंच सांगतो, कोई भी मंजिल अगर आपको चाहिए, कोई भी चीज अगर आपको चाहिए तो उसको इनियत से पकाना सीखो, यानी उसको अच्छे से करना सीखो, तो आपको कोई भी चीज आपको खुद को मिलेगी. म्हणजे कोणतेही काम करायचे आहे तर लक्षात घ्या, तिला पूर्ण हिमतीने. अजय देवगणच्या पिक्चरमध्ये ते मला काही शायऱ्या येत नाही तशा, मी स्वतः बनवतो कविता, त्याच मला येतात, शायऱ्या शुऱ्या जास्त लक्षात राहत नाही. तर मी एवढंच सांगेन तुम्हाला, आपल्याला तो विषय घ्यायचा नाही आहे. विषय घ्यायचा आहे आपलं WORK AND TIME. या प्रश्नांमध्ये हे प्रश्न 100% तुम्हाला परीक्षेत विचारतात, पण मुलांना प्रॉब्लेम जाते, याला खूप मोठं बनवून प्रश्न काढतात, तर आपण काढत नाही. आपण काय करत आहोत ते पहा. तिसरा प्रश्न म्हणते, ए एक काम 60 दिवसात पूर्ण करतो. ए एक काम 60 दिवसात पूर्ण करतो म्हणते. ए एक काम 60 दिवसात, सेम टू सेम आहे, जाणून तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून करत आहे. ए एक काम 60 दिवसात पूर्ण करतो. जर 15 दिवस काम करून, 15 दिवस काम करतो म्हणजे किती, 1/4, 1/4 काम करतो. 15 दिवस काम करून उर्वरित काम तो बी करत बसेल. 1/4 म्हणजे एका कामातून 1/4 मायनस जर केलो आपण तर किती उरतील, 4 1 4, 4 मधून 1 गेला 3, 3/4. आणि काय म्हणते, उर्वरित काम बी किती दिवसात करतो म्हणते, 30 दिवसात करतो म्हणते. तर इंटू 3/4 इकडे येतील तर काय होईल, 4/3, 3 10 30, 10 चौ 40. म्हणजे बी किती दिवसात पूर्ण करेल तो काम, 40. तर दोघे मिळून काम किती दिवसात पूर्ण करतील, ए किती दिवसात करते, 60 दिवसात, आणि बी करते 40 दिवसात. तर ए 60 आणि बी 40 दिवसात पूर्ण करतो. साइन दुने 12 न 4 तिया 12, 120 वर आणि 5 खालती, 5 दुने 10 न 5 चौ 20, 24 दिवसात ए आणि बी मिळून काम पूर्ण करतील. विद्यार्थी मित्रांनो, आणखी पुन्हा आपल्याला प्रश्न घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपल्या चॅनल आवडत असेल, आपले व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करणे हीच माझी शिदोरी आहे, बाकी मला काही नाही. असो. पहा मुलांनो, 3 झाले आपले प्रश्न. आता चौथा प्रश्न आहे, 12 व्यक्ती किंवा 18 मुलं एक काम 14 दिवसात पूर्ण करतात. काय म्हणते, 12 व्यक्ती किंवा 18 मुलं, म्हणजे 12 व्यक्ती 14 दिवसात काम पूर्ण करतात म्हणते आणि 18 मुलं 14 दिवसात काम पूर्ण करतात म्हणते. पहा, किंवा किंवा जर असेल तर तो पर्सनल काम होते. इथं जर हिंदीमध्ये जर असता तर काय असता, हिंदीमध्ये असता तर तथा असता. ना आणि जर असला तर कधी प्लस करणे लक्षात ठेवा, ना किंवा असले तर इंटू करणे. आणि त्या ठिकाणी काय असते, ओर असते हिंदीमध्ये. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. तर 12 व्यक्ती 14 दिवसात, 12 व्यक्ती 14 दिवसात आणि 18 मुलं 14 दिवसात काम पूर्ण करतात. तर 8 व्यक्ती प्लस 16 मुलं किती दिवसात काम पूर्ण करतील? जेवढं कटते तेवढं काटू शकता तुम्ही, कारण गुणाकार भागाकाराची प्रक्रिया आहे. 4 दुने 8, 4 तिया 12, बे साती 14, बे साती 14, बे आठी 16, 8 कटले 4 राहिले, 9 राहिले. काय होईल? इथं 1 आहे, 3 साता 21 प्लस 9 साता 63 बटा 4. LCM पहा, 21 आणि 63च्या LCM किती आहे? 21 आणि 63च्या LCM आहे मित्रांनो 63च आहे. 21 तिया 63 प्लस 63 एक 63 म्हणजे 4 1 4, 3 आणि 4 7, 63 7 9 63. तर ते किती दिवसात काम पूर्ण करतील? तर 9 दिवसात काम पूर्ण करतील मित्रांनो. लक्ष द्या, काय केलं मी ना, काय केलं? खोगीरासारखं विचार करायचं नाही, आपण खोगीर बनून होणार नाही, लक्षात ठेवा. असं का बोलतो, का डोळ्यासमोर येतो तुमच्या? हे ह्याच गोष्टीसाठी आपण ह्या प्रश्नांना खूप क्रिटिकल समजतो, क्रिटिकल नाही. जसं केलं तसंच करायचं. पुन्हा असे प्रश्न असतील तुमच्याकडे पाठवा मला. 3 व्यक्ती 5 स्त्रिया किंवा 8 मुले, 3 व्यक्ती 5 स्त्रिया किंवा 8 मुले एक काम 38 दिवसात करतात. तर 6 व्यक्ती 10 स्त्रिया आणि 6 मुलं, आणि आहे म्हणजे प्लस करायचं, आणि आहे म्हणजे काय करायचं? प्लस करायचं. काय आहे? 6 व्यक्ती 10 स्त्रिया आणि 6 मुलं. व्यक्तीच्या ठिकाणी व्यक्ती ठेवलं, स्त्रियाच्या ठिकाणी स्त्रिया ठेवलं आणि मुलाच्या ठिकाणी मुलं ठेवलं. परीक्षेत वेगळा येऊ शकते, पहिले 6 मुलंही राहू शकते किंवा 6 स्त्रियाही राहू शकते. पाहायचं काय कुठं लिहिलंय ते. 3 दुने 6, 19 दुने 38, 5 दुने 10, 19 दुने 38, बढिया. बेतिया 6, बेचौ 8. कटलं का? काहीच नाही कटत आहे. आता बघा काय होते इथं, 1/19 प्लस 1/19 प्लस 3 बटा 8 32चे 2, 8चे 3, 4 तिया 12 आणि 1 12 आणि 3 15, 152 झाले. हा, 152 झाले. आता याच्या LCM काढा, 152 का? कारण 19च्या पाड्यात 152 येत असतील, कारण 19 दुने 38 होतात ना, 38ला 4 वेळा गुणलो म्हणजे आपल्याला माहीतच झालं. ठीक आहे, 152 LCM झालं, 152 झालं LCM. तर 19ला किती वेळा मल्टिप्लाय करावं लागलं? 19 दुने 38 न 4 दुने 8, म्हणजे 8 वेळा मल्टिप्लाय करावं लागलं. 8 प्लस 8 प्लस 3, 8 आणि 8 16 आणि 3 19 बटा 152, म्हणजे उत्तर किती येईल आपला? 8. 8 दिवसात ते काम पूर्ण करतील. मित्रांनो, घाबरून जायचं नाही आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट तुम्हाला येत नाही. अपयश ही यशाची पहिली पायरी असली तरी पण एवढ्या पायऱ्या चढा नको की जिथून आपल्याला फक्त फ्रस्ट्रेशन दिसेल. म्हणून साध्या सिंपल लँग्वेजमध्ये अभ्यास करा. खूप जास्त खूप मुलांचे कॉमेंट्स वाचलेले आहेत, खूप मुलं मी इकडे तिकडे पाहतो, खूप यूट्यूबवर सर्च करत आहो, मी जिथं तिथं पाहतो, सर या विषयाचे हे करा, त्या विषयाचे हे करा. तुम्हाला सगळे शिक्षक, मी असो की एनी अदर दुसरे कुठलेही शिक्षक असोत, सगळे तुम्हाला तुमच्या सहकार्याने शिकवतात. त्यांनाही माहीत आहे मुलांना आपल्याला काय द्यायची गरज आहे, कारण फक्त यूट्यूबर होऊन चालत नाही मित्रांनो. आम्ही शिकवत असलेल्या गोष्टी तुम्हाला त्या पॉसिबिलिटीज असल्या पाहिजेत, आमच्या भाषा तुम्हाला समजल्या पाहिजेत, याच्यासाठी आम्ही करतो. म्हणून तुम्ही प्रत्येक व्हिडिओ पाहत असताना कुणाचे असो, हेमंत सराचे पहा किंवा एनी अदर कोणत्याही शिक्षकांचे पहा, ते तुम्हाला तुमच्या फायद्यासाठी सगळ्या गोष्टी करत असतात. फक्त व्यवस्थित बेसिक अभ्यास करा. आता काय म्हणते सहावा प्रश्न, ए बी आणि सी तिघे मिळून एक काम 8 दिवसात पूर्ण करतात. तिघे मिळून एक काम 8 दिवसात पूर्ण करतात म्हणते. बी ते काम 20 दिवसात करतो आणि सी 30 दिवसात पूर्ण करतो, तर ए किती दिवसात काम पूर्ण करेल? काय करायचं? तिघाचं मिळून काम किती झालं? 1/8 मायनस करायचं. दोघांचे पर्सनल पर्सनल काम आहेत ना, ए च्या काढायचे आहे. हा ए बी सी आहे, तर बी सी च्या काम काढून घेऊ आपण. मायनस 20 मायनस 30, LCM 8 20 30 ची किती होईल? 60 नाही, 60 दुने 120, 15 8 120 मायनस 20 सकम 120 मायनस 3 चौ 12, 15 मधून मायनस 6 न मायनस 4 गेले म्हणजे मायनस 10 जर गेले तर राहिले 5, 120, 5 बटा 120 म्हणजे किती? 5 दुने 10, 5 चौ 20, 24 दिवसात ये काम पूर्ण करेल. आलं लक्षात मित्रांनो? तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स मारा. धन्यवाद.